मित्रांनो, Big Boss Marathi season 5च्या घरामध्ये आज दुसऱ्या आठवड्याची नॉमिनेशन प्रक्रिया पार पडणार आहे. तर या नॉमिनेशन प्रक्रियेसाठी बिग बॉसच्या घरातील सदस्यांच्या दोन दोन जोड्या बनवण्यात आल्या आहेत. यामध्ये पहिली जोडी आहे अरबाज आणि धनंजयची, तर दुसरी जोडी आहे वैभव आणि इरिनाची, तर तिसरी जोडी आहे निकी आणि घनश्यामची, तर चौथी जोडी आहे वर्षा उसगावकर आणि जान्हवी किल्लेकर यांची, तर पाचवी जोडी आहे अभिजित आणि आर्या यांची, तर सहावी जोडी आहे निखिल आणि सूरज यांची, तर सातवी जोडी आहे पॅडीदादा आणि योगिता यांची. तर या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत अंकिता वालावलकर ही कॅप्टन असल्याकारणाने ती या नॉमिनेशन प्रक्रियेमध्ये सेफ असणार आहे. तर या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत अंकिता ही संचालकाची भूमिका साकारताना दिसणार आहे. तर बिग बॉसने दिलेल्या या टास्क अंतर्गत ज्या ज्या जोड्या नॉमिनेट होतील त्यांचे घरातील सर्व सामान देखील जप्त केलं जाणार आहे. तर आता मिळालेल्या माहितीनुसार या जोड्यांपैकी 3 जोड्या या नॉमिनेट झाल्या आहेत. तर या नॉमिनेट झालेल्या सदस्यांपैकी पहिली जोडी आहे पॅडीदादा आणि योगिता, दुसरी जोडी आहे निखिल आणि सूरज, तर तिसरी जोडी आहे निकी आणि घनश्याम. तर मिळालेल्या माहितीनुसार पॅडीदादा, निकी, निखिल, योगिता, सूरज आणि घनश्याम असे 6 सदस्य या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झाले आहेत. तर या 6 सदस्यांपैकी तुमचा कोणाला सपोर्ट असेल हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्हाला काय वाटतं, या नॉमिनेट सदस्यांपैकी कोणता सदस्य दुसऱ्या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर जाऊ शकतो हे कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.